नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय मखाना रायता. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर रायता बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मखाना घेतला आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपण हा मखाना आता भाजून घेऊया. खूप जास्त वेळ नाही भाजायचा, फक्त दोन ते तीन मिनिटंच क्रिस्पी होईपर्यंत. आता मखाण्याचा कलर थोडासा सोनेरी झालाय, तर आता गॅस बंद करते आणि हे काढून घेते. नंतर एका मोठ्या बाउलमध्ये मी एक कप दही घेतलं. आता हे दही आपल्याला सगळ्यात अगोदर फेटून घ्यायचं आहे. बुंदीचा रायता तर सगळ्यांनीच खाल्लेला असेल, पण हा मखाना रायता बऱ्याच जणांना माहिती नाही. तर गरमीमध्ये मखाना रायता शरीर थंड ठेवतो, त्यामुळे ते खाल्लेलं खूप चांगलं आहे. आणि तुम्हाला जर हा मखाना रायता आवडला तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. हे बघा किती छान फेटलं गेलंय, एकदम मस्त झालंय. चांगलं फेटून झाल्यानंतर यामध्ये आपण पुढचे साहित्य ॲड करूया. नंतर यामध्ये मी पाव चमचा जिरे पावडर टाकते, त्यानंतर पाव चमचा काळी मिरी पावडर आणि शेवटी पाव चमचा चाट मसाला टाकायचा आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर एक बारीक कट केलेली मिरची टाकते, नंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची. आता सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. गरमीच्या दिवसांमध्ये असं थंडगार मखाना रायता खाल्ला पाहिजे, कारण यामुळे आपलं शरीर थंड राहतं आणि मखानामध्ये तर खूप प्रोटीन कॅल्शियम असतं, तर ते कधीही खाल्लेलं चांगलंच असतं. हे बघा आता सगळं चांगलं मिक्स करून झालेलं आहे. या ठिकाणी एक मोठी वाटी घेतली, त्यामध्ये मी हे भाजलेले मखाना टाकते. आता यावरती आपण तयार केलेलं दही टाकूया. दही टाकल्यानंतर तुम्ही हे लगेच खाण्यासाठी घेऊ शकता किंवा तुम्हाला दोन पाच मिनिटं जर भिजत ठेवायचं असेल तर तसंही करू शकता. आता गार्निशिंगसाठी मी यावरती थोडेसे मसाले टाकते. तर सगळ्यात अगोदर थोडंसं लाल तिखट टाकायचं, त्यानंतर जिरे पावडर टाकायची आणि थोडासा चाट मसाला टाकायचा. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची. आता मखाना रायता खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.